कमलचा आणखीन एकदा मेसेज आला आहे आणि तो पण खूप मोठा असा. तर तो काही थोडासा मी स्क्रीनवरती दाखवला पण आहे. भरपूर मोठा मेसेज आहे तिचा. कमलच्या बोलण्यावरून एवढं तर समज येतोयच मला की ती समजदार आहे. आणि सर्वांनीच मला म्हटलं आहे की प्रत्यक्षात भेटा पहिलं आणि मग नंतर तुम्ही काय ठरवायचं आहे ते ठरवा. की समजा बरोबर आहे सर्वांचंच की फसवत देखील असेल, कदाचित कोणी माझा मजाक पण करत असेल. सर्वजण जे काय म्हणतात ते अगदी बरोबर पण आहे. तर बघू आता पहिलं जर तिनं बाबा आपल्याशी भेटले किंवा आपल्याशी तिनं स्वतः खरंच कॉन्टॅक्ट केला तर मग समजून जाऊ की खरंच तिच्या मनात आहे. तिच्या बोलण्यावरून तर एवढं समजून येतोय की ती खूप समजदार आहे. आणि होईल मग तिनं माझ्या तीन लेकरासहित जर माझा स्वीकार करत असेल तर मला काही हरकत नाही आहे. पण तुम्ही म्हणताय करू नको, ती येईल आणखीन प्रॉब्लेम होतील. नाही, पण ते सर्व मिटूनच करणार. मग जर हे कमलचं आणि माझं बोलणं झालं एकमेकां, मला पण ती आवडली बाबा तिचं बोलणं. आणि तुम्ही म्हणताय की तुझं वय बघ, वय बघ म्हणजे काय, मी काय म्हातारा नाही व्हायला आणखीन. आहेत मला लेकरं, ते तर काही सगळ्या जगालाच माहिती आहे. आणि <coughs> मीच काही वेळापूर्वी एक पोस्ट टाकलेली आहे की मला आर्थिक मदत हवी आहे म्हणून. तर माझ्यावरती खरंच खूप वाईट वेळ आलेली आहे आणि कधी वाटलं पण नव्हतं असं की यूट्यूबवरती मला मदत मागावी लागेल सर्वांकडं, असं भीक मागल्यासारखं. आता याला भीक म्हणा काय म्हणायचं ते म्हणा, पण माझ्यावरती वेळ आलेली आहे म्हणून मी सर्वांना एक रिक्वेस्ट करतोय, जर तुमच्याकडनं बाबा काही थोडीफार मदत झाली तर तेवढाच मला आधार होईल. आणि तिथं स्कॅनर वगैरे टाकलेला आहे पोस्टवरती. तर प्लीज जर कोणाला वाटलं की बाबा दादाला मदत करावी म्हणून, तर त्यांनी प्लीज मला मदत करा होईल तेवढी. खूप टेन्शन आलं आहे मला. तुमची थोडीशी मदत माझं आयुष्य सुधारू शकते, काही जीवांना जीवदान देऊ शकते. आणि मी नंबर वगैरे नाही कोणाला देऊ शकत आणि ज्यांच्याकडं माझा नंबर आहे त्यांचा पण सध्याला मी फोन वगैरे नाही उचलू शकत, कारण मला माझंच टेन्शन आहे. मला काय करावं काही समजेना. वाईट वेळ आली आहे माझ्यावरती. ते म्हणतात ना, देव ज्या वेळेस काही दुःख देतोय, अफाट दुःख देऊन जातोय, धडाधड एकमेकांवरती ते दुःख, ते म्हणत नाहीत का, आसमान से गिरे न खजूर में अटके, तसं झालं आहे माझं. जर तुम्हाला वाटलं बाबा करावी दादाला थोडीफार मदत, तर प्लीज माझ्या ताईंनो, माझ्या दादांनो, मी पोस्ट टाकलेलं आहे, त्या पोस्टमध्ये माझा QR code म्हणजे तो काही स्कॅनर असतो तो पण टाकलेला आहे.
जर तुम्हाला वाटलं की करावी बाबा दादाला थोडीफार मदत, तर नक्की करा. आणि हो, तुमची मदत जे काही मला भेटेल ते तुम्हाला ज्या वेळेस माझ्याकडं काही बाबा चांगले दिवस येतील, मी कामाधंद्याला लागेल किंवा चार पैसे येतील माझ्याकडं, त्यावेळेस मी प्रत्येकाचे एक एक करून परत करून टाकेल. मग असा वाटायला लागलं आहे मला आता, तर मला पण स्वतःची लाज वाटायला की मी असं मागतोय म्हणून. परंतु आणि तुम्ही असं पण समजू नका दुसऱ्या यूट्यूबरसारखं की बाबा त्यांनी पैशासाठी असंच पहिलं ते गोड बोलून काढून घेतात आणि नंतर परत पण नाही करत, तसं पण नाही आहे. माझ्यावरती वेळ आली आहे म्हणून मी एवढं रिक्वेस्ट करतो आहे. आणि खरंच प्लीज मी तुमच्या खूप खूप आभारी राहीन. आयुष्यभर तुमचे मी हे उपकार नाही विसरू शकणार, परंतु माझ्यावरती प्लीज तुम्ही एवढं उपकार करा की तुमच्याकडनं झालं तर मला मदत करा. त्या स्कॅनरला तिथं तुम्ही मनी ट्रान्सफर करू शकता. आणि राहिला कमलचा प्रश्न, कमल समजदार आहे. बघू तिचा ॲड्रेस वगैरे नाही आपल्याकडं किंवा तिनं प्रायव्हेटमध्ये तिचं डिटेल आपल्याला दिलं नाही आहे. आणि तुम्ही खूप जण मला म्हणताय की तिचा फोटो दाखव दादा, तिला मीच नाही बघायला आणखीन तर तुम्हाला तर कुठून दाखवणार आहे मी, बरोबर की नाही? मीच नाही बघायला, फक्त तिचं बोलणंच फक्त आपल्यापर्यंत पोहोचतोय. कमल बघ, तुझा फोटो वगैरे सेंड कर मला. तुम्ही प्लीज मला असं वाईट म्हणजे चुकीचं माझ्याबद्दल विचार नका करू की यानं पैशाची मदत मागतोय वगैरे असं म्हणून. माझ्यावरती आलाय तसा काळ, माझ्यावरती तसा वेळ आली आहे तशी की मला मागावं लागतोय. प्लीज मी आणखीन एकदा सांगतोय, प्लीज मला मदत करा सर्वांनी. पोस्ट टाकलेली आहे, त्या पोस्टवरती म्हणजे फोटो आहे तो स्कॅनरचा वगैरे. तुमची थोडीशी मदत माझ्या आयुष्यात खूप काही बदल आणू शकते. मी सर्व काही नाही सांगू शकत, परंतु एवढंच म्हणेल की ताईंनो दादांनो प्लीज मला मदत करा आणि जेवढं होईल तेवढं तरी करा. फुल ना फुलाची पाकळी का असेना, पण मला मदत करा. मागावं लागतोय मला. आली आहे वेळ तशी म्हणून म्हणतोय. नरडं खेचून येतोय आतून माझा. सांगेन ज्या वेळेस योग्य वेळ येईल, काय अडचण होती बाबा, कशामुळं मागितलं तेही सांगेन. प्लीज ताईंनो, आणखीन एकदा सांगतोय, प्लीज ज्याच्याकडनं जेवढी होईल तेवढी मदत नक्की करा.